हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचे आत्तापर्यंत आपण 12 भाग ऐकले. आज आपण पुढचा भाग ऐकूयात. त्याआधी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करून घ्या, म्हणजे व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन येईल. भाग्य दिले तू मला भाग 13. सकाळी तिला जाग आली. आता तिला जरा बरं वाटत होतं आणि फ्रेशसुद्धा. तिने एक जांभळी देत रूममध्ये नजर फिरवली तर तो रूममध्ये कुठेच नव्हता. नक्कीच जिमला गेला असणार. तिने घड्याळ पाहिलं. सकाळचे 8 वाजले होते. तशी ती आता मात्र गडबडली. बाप्पा, काय तू लवकर उठवायचं ना मला. नंदू, 8 वाजले, पळ लवकर, आवर आता. तिने ब्लँकेटची कशीबशी घडी घातली आणि कपडे घेऊन बाथरूममध्ये पळाली. काहीच वेळात ती अंघोळ करून बाहेर आली आणि आरशासमोर येऊन बसली. थोडेसे ओले झालेले केस तिने ड्रायरने सुकवण्याचा प्रयत्न केला, पण बोटाला बँडेज होतं त्यामुळे जमत नव्हतं. त्यात बँडेज पण पाण्याने ओले झाले होते. तिने एक सुस्कारा सोडला आणि ड्रायर खाली ठेवला. तो मागे उभा राहून तिची ती धांदल पाहत होता. आत्ताच जिमवरून आला होता, त्यामुळे घामाने पूर्ण भिजला होता. ती वॉशरूममध्ये होती, त्यामुळे तो तिथेच पेपर वाचत बसला होता. समोर ती पिवळ्या रंगाच्या लॉंग ड्रेसमध्ये पाठमोरी बसली होती. मागचा गळा थोडा डीप असल्यामुळे तिची गोरी आणि नितळ पाठ त्याच्या नजरेस पडत होती आणि मन उगाच अस्वस्थ होत होते. त्याने आता त्याची नजर वळवली आणि पेपर खाली ठेवून तिच्याजवळ गेला. एक मिनिट, मी करतो, तो म्हणाला आणि त्याने ड्रायर हातात घेतला. त्याच्या अशा अचानक येण्याने ती मात्र दचकली. ती तिच्याच नादात आरशासमोर येऊन बसली होती. तिने त्याला पाहिलंच नव्हतं, पण आता तो हातात ड्रायर घेऊन उभा होता ते पाहून तर तिला चक्कर यायचीच बाकी होती. बाप्पा, मला वाटलं रात्रीतून याच्या मेंदूत गेलेला ताप उतरेल, पण आजही हा एवढा नॉर्मल वागतोय. याला खरंच डॉक्टरची गरज आहे. ती आरशातून त्याला पाहत मनातच विचार करत होती. तेवढ्यात त्याने ड्रायर चालू केलं आणि तिची ओली केस सुकवू लागला. त्या ड्रायरच्या गरम हवेने की त्याच्या बोटांच्या हलक्या स्पर्शाने, पण तिच्या अंगावर आता शहारे येऊ लागले होते. तिने हळूच नजर वर करून आरशातून त्याच्याकडे पाहिलं तर तो अगदी मन लावून तिचे केस सुकवत होता.
तिने एक सुस्कारा सोडला, कारण तो सडू शौर्य सूर्यवंशी तिला परवडत होता. निदान भांडता तरी येत होतं. पण हा रातोरात बदललेला संत शौर्य सूर्यवंशी तिला मात्र आता झेपेनासा झाला होता. तिचे ते काळेभोर आणि रेशमी लांबसडक केस त्याला खूपच आवडले. तो अधूनमधून तिच्यावर नजर टाकत होता. तिच्या चेहऱ्यावरचे क्षणाक्षणाला बदलणारे एक्सप्रेशन पाहून तो गालातच हसत होता. झालं. बँडेजसुद्धा ओले झाले असेल ना, ते पण चेंज करून देतो, तो म्हणाला आणि त्याने ड्रॉवरमधून फर्स्ट एड बॉक्स बाहेर काढला. तो आता तिच्या बोटाचं ड्रेसिंग करत होता, पण ती मात्र वेड्यासारखी फक्त त्याच्याकडे पाहत होती. नकळत त्याचं निरीक्षण करत होती. अंगावर स्लीवलेस टी शर्ट, चेहरा घामाने भिजला होता, तरी पण चेहऱ्यावर एक तेज होतं. आत्ता जिम केल्यामुळे बायसेप्स फुगले होते. त्याची भरदार छाती त्या टी शर्टमधून सुद्धा उठून दिसत होती. हात अगदी मजबूत होते, ज्यावरच्या शिरा स्पष्ट दिसत होत्या. चेहऱ्यावर सुद्धा एक वेगळा चार्म होता. झालं, आता जास्त पाण्यात हात घालू नकोस, तो बॉक्स बंद करत म्हणाला आणि त्याने तिच्याकडे पाहिलं तर ती अजूनही त्यालाच पाहत होती. आता त्याचे ब्राऊन डोळे तिला स्पष्ट दिसत होते आणि तिच्याही नकळत ती त्यात हरवत होती. हॅलो, त्याने तिच्यासमोर चुटकी वाजवली तशी ती गडबडून भानावर आली आणि तो मात्र नकारार्थी मान हलवत तिथून उठून बाथरूममध्ये निघून गेला. तो गेला तशी तिने स्वतःच्याच डोक्यात एक टपली मारून घेतली. मूर्ख बावळट नंदू, तो थोडा जवळ आला की लगेच हरवतेस त्याच्यात. काय विचार करत असेल तो? जरा स्वतःवर कंट्रोल ठेव. आत्ता नॉर्मल वाटतोय, पण परत त्याचा सडू मोड कधी ऑन होईल सांगता येत नाही, ती स्वतःशीच म्हणाली आणि पटकन उठून आवरायला निघून गेली. Good morning mom, नंदिनीने मॉमला हसून विश केलं तसं मॉमचं लक्ष तिच्याकडे गेलं. गुड मॉर्निंग बेटा, बरं वाटतंय ना? त्यांनी प्रेमाने तिची चौकशी केली. हो मॉम, आता बरं वाटतं आहे मला, ती देखील हसून म्हणाली. गुड मॉर्निंग काकी. नंदिनीचं लक्ष. Good morning. पण काय हो, अशा कशा आजारी पडलात? दीदी म्हणाल्या मला तुम्हाला रात्री ताप भरला होता ते. काकी तिच्याकडे तिरपा कटाक्ष टाकत म्हणाल्या आणि मॉमने नकारार्थी मान हलवली. नंदिनी काही बोलणार त्याआधीच, काकी माणूस आहे, मशीन थोडीच आहे, आजारी तर पडणारच ना. मागून शौर्यचा आवाज आला तशा काकी जरा गडबडल्या आणि लगेच सावरून बसल्या.
अहो, तेच म्हणत होते मी त्यांना की अशा कशा आजारी पडलात, काळजी घेत जा स्वतःची. काकी लगेच शब्द फिरवत म्हणाल्या आणि त्यांचं बदललेलं रूप पाहून इकडे नंदिनी मात्र चाटच पडली. शौर्यने मात्र नकारार्थी मान हलवत दुर्लक्ष केलं आणि एक चेअर ओढून त्यावर जाऊन बसला. नंदिनी, बसा तुम्ही पण, मॉम तिला अजूनही उभं असलेलं पाहून म्हणाल्या. हो मॉम, असं म्हणत ती शौर्यच्याच शेजारच्या चेअरवर जाऊन बसली. दीदी, मी काय म्हणते, तुम्ही ना नंदिनीची दृष्ट काढा. आजकाल लोकांच्या नजरा खूप वाईट असतात, त्यात ही नवी नवरी, काकी म्हणाल्या आणि त्याचवेळी निखिल तिथे आला. बरोबर म्हणालात काकी, आजकाल लोकांच्या नजरा खूप वाईट आहेत, कधी लागेल सांगता येत नाही. मॉम, नाश्ता झाला की तुम्ही स्वतः नंदिनीची दृष्ट काढा, शौर्य निखिलवर एक कटाक्ष टाकत म्हणाला. निखिलला लगेच समजलं की हे सगळं त्याच्यासाठी होतं, पण तो काहीही न बोलता चेअरवर जाऊन बसला. त्याचा एक हात बांधलेला होता, कारण शौर्यने दिलेला प्रसाद त्याला जरा जास्तच झाला होता. हात फ्रॅक्चर झाला होता. हो हो, काढते, मॉमसुद्धा कौतुकाने त्याच्याकडे पाहत म्हणाल्या. तर नंदिनी परत एकदा शॉक मोडवर गेली होती, कारण त्याचं हे बदललेलं वागणं तिला काही पचनी पडत नव्हतं. बाप्पा, हा नक्कीच सडू आहे ना, की काल ऑफिसमधून येताना सडूला किडनॅप करून हा दुसरा डुप्लिकेट सडू आला इथे माझी दृष्ट काढायला सांगतोय, नंदिनी मनातच विचार करत होती. निखिल, हे काय झालं तुमच्या हाताला? मॉम निखिलच्या हाताकडे पाहून आश्चर्याने म्हणाल्या. ते काकी. निखिलला काय बोलावं तेच समजेना. त्याने शौर्यकडे पाहिलं तर तो त्यालाच रोखून पाहत होता. पहा ना दीदी, तरी सांगत असते बाईक रेसिंगचा नाद सोडा, पण ऐकतच नाहीत अजिबात. काल बाईक स्लिप झाली त्यांची आणि हात फ्रॅक्चर झाला. निखिल काही बोलणार त्याआधीच काकीच मध्ये म्हणाल्या. निखिलला पाहून नंदिनीला कालचं सगळं आठवलं. तशी ती मनातच थोडीशी घाबरली, पण तिने एक गोष्ट नोटीस केली होती, ती म्हणजे आल्यापासून निखिलने एक नजर वर करून तिच्याकडे पाहिलं नव्हतं. तिने आता मनातच सुटकेचा निश्वास सोडला. व्यवस्थित बाईक चालवायची, नजर दुसरीकडे गेली की असे ॲक्सिडेंट होतात मग, शौर्य त्याच्या करारी आवाजात पण टॉन्ट मारत म्हणाला. निखिलने मनातच दात ओठ खाल्ले. कोणाला नाही, पण त्याला बरोबर समजत होतं शौर्यचं बोलणं.
पण शौर्यला उत्तर देण्याची निखिलची हिंमत मात्र झाली नाही. नंदिनी, आज घरीच थांबा, अजून बरं नाही तुम्हाला, मॉम नंदिनीची बॅग पाहून म्हणाल्या. मॉम, जाणं गरजेचं आहे, प्लीज, नंदिनी बारीक तोंड करून म्हणाली. अहो पण. मॉमला तिची काळजी वाटत होती. उगाच कॉलेजला गेली आणि परत आजारी पडली तर, त्यापेक्षा घरी राहून आराम करावा असं त्यांना वाटत होतं. मॉम, जाऊ द्या तिला, ती घेईल स्वतःची काळजी. एक्झाम जवळ आलेत तिचे. नंदिनी, तुझं झालं की बाहेर ये, मी सोडतो तुला कॉलेजला, शौर्य मध्येच मॉमला म्हणाला आणि नंतरचं तो नंदिनीला म्हणाला आणि ब्लेझर उचलून लगेच बाहेर निघून गेला. नंदिनी, काही त्रास झाला तर लगेच घरी या हां, आणि टिफिन देते मी तुम्हाला, बाहेरचं किंवा कॅन्टीनचं काही खाऊ नका, मॉम काळजीने म्हणाल्या आणि त्यांनी लगेच नोकराला टिफिन पॅक करायला सांगितला. नंदिनीनेही तो घेतला आणि सगळ्यांचा निरोप घेऊन तिथून बाहेर पडली. ती बाहेर आली तेव्हा तो कारला टेकून उभा होता. ग्रे कलरचा सूट, डोळ्यांवर ब्लॅक कलरचा गॉगल, एक पाय फोल्ड करून आणि एक हात खिशात टाकून तो मोबाईलमध्येच पाहत होता. गाडीकडे जाणाऱ्या नंदिनीचे पावलं त्याला पाहून आपोआप मंदावली आणि तिच्याही नकळत परत एकदा ती त्याला एकटक पाहू लागली. त्याचं रात्रीचं काळजी करणं, सकाळी तिची केस सुकवून देणं आणि त्याच्या बोटांचा पाठीला झालेला हलका स्पर्श, आत्ता सगळं आठवून तिच्या अंगावर रोमांच उभे राहिले. मॅडम फ्लॅट झाल्या वाटतं बॉसवर. का नाही होणार, सगळ्या मुलींचे क्रश जे आहेत. रॉकी नंदिनीला असं शौर्यमध्ये हरवलेलं पाहून गालातच हसत म्हणाला, कारण नंदिनी मॅडम ज्या प्रकारे शौर्यला स्कॅन करत होत्या ते पाहून त्याला खरंच हसू येत होतं. शौर्यला कोणाची तरी चाहूल लागली तसं त्याने मोबाईलमधून डोकं वर काढलं आणि समोर पाहिलं तर त्याच्या नजरेला हळवार पावलं टाकत त्याच्याकडेच येणारी नंदिनी दिसली. पण अचानक त्याने तिच्याकडे पाहिलं तशी त्याच्यात हरवलेली ती गडबडून गेली आणि तिने लगेच मान खाली घातली. उगाचच केस कानामागे केले आणि आता चालण्याचा स्पीड देखील वाढवला. ती पटपट चालत त्याच्या दिशेने येऊ लागली. शौर्यची नजर मात्र आता तिच्यावरून हटेना. तो एकटक तिला पाहू लागला. यार, ही असे केस कानामागे घेते तेव्हा काळजात काहीतरी हालचाल होते. काहीही म्हणा, दिसते भारी आणि हे मोकळे केस म्हणजे कहर.
तो तिच्याकडे पाहून मनातच म्हणाला. त्याची नजर अजूनही तिच्यावरच स्थिर होती. बॉसची पण विकेट गेली वाटतं, रॉकी शौर्यकडे पाहून मनातच म्हणाला. तो कधी नंदिनीकडे तर कधी शौर्यकडे पाहत होता. दोघांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन निहाळत होता आणि मग स्वतःशीच गालात हसत होता. जायचं का? ती जवळ येत म्हणाली. त्याचं असं एकटक पाहणं उगाच पोटात काहीतरी होत होतं तिला. बस आत, तो म्हणाला आणि त्याने तिच्यासाठी दरवाजा उघडला. तशी ती आत जाऊन बसली. तोही मग दुसऱ्या बाजूने आत बसला. मानलं पाहिजे मॅडमला, ज्यांच्या मागे पुढे माणसांचा ताफा असतो ते चक्क त्यांच्यासाठी दरवाजा उघडत आहेत. कुछ तो गडबड जरूर है रॉकी, रॉकी एकदम स्टाईलमध्ये म्हणाला आणि लगेच दुसऱ्या गाडीत जाऊन बसला. ती आत बसताच शौर्यने तिचा सीट बेल्ट लावला. यावेळी तर तिने डायरेक्ट डोळेच मिटून घेतले, कारण मागच्या वेळी ती त्याच्या ब्राऊन डोळ्यात जे हरवली होती. पण तरीही त्याच्या बॉडी स्प्रेचा सुगंध तिला धुंद करून गेला. त्याचे परफ्यूम एकदम डिसेंट असतात हे तिने नोटीस केलं होतं, जे तिला फार आवडायचे. तो काहीही न बोलता शांतपणे गाडी चालवत होता. तीही मग काहीही न बोलता गप्पच बसून राहिली. तसेही बोलणार तरी काय ना, ना ते फ्रेंड्स होते आणि नवरा बायको म्हणाल तर त्यांचं नातं नॉर्मल नव्हतंच. कॉलेज आले तसे त्याने गाडी थांबवली आणि ती तिच्या विचारातून बाहेर आली. ती दरवाजा उघडून खाली उतरली. मग तोही दुसऱ्या बाजूने खाली उतरला. त्याने तिच्याकडे पाहिलं. काही त्रास व्हायला लागला तर घरी निघून जा, ड्रायव्हर आणि गाडी इथेच आहेत, तो इकडे तिकडे पाहत म्हणाला. तिने फक्त होकारार्थी मान हलवली आणि त्याच्याशी काहीही न बोलता आता तिथून जाऊ लागली. पण ती थोडीशी पुढेच गेली होती की त्याने परत एकदा तिला आवाज दिला, बायको. तो म्हणाला तसं तिने लगेच मागे वळून पाहिलं. काय? तिने गोंधळून विचारलं. पाण्यात हात घालू नकोस, बँडेज ओले होईल, तो तिच्या हाताकडे इशारा करत शांतपणे म्हणाला. ती काही बोलणार तेवढ्यात हे हाय नंदू, ईशाने आवाज दिला तसे दोघांनीही तिच्याकडे पाहिलं. ती पळतच तिथे आली आणि तिची नजर त्या दोघांवर गेली. सॉरी, डिस्टर्ब केलं का? ती दोघांचे चेहरे पाहून म्हणाली. तसं नंदिनी लगेच गडबडली. काहीही काय? नंदिनीने तिला लगेच डोळे दाखवले.
ही माझी बेस्ट फ्रेंड ईशा. तिने शौर्यसोबत ईशाची ओळख करून दिली. तसं ईशाने हसून शौर्यकडे पाहिलं. हाय जीजू, मी तुमची साली, आधी घरवाली. ईशा शौर्यसमोर हात करत हसून म्हणाली. पण तिच्या तोंडून आधी घरवाली ऐकून नंदिनीचे डोळे मात्र मोठे झाले. पण इकडे शौर्य मात्र गालातच हसला. हॅलो. शौर्यने देखील हसून तिच्या हातात हात दिला. जीजू, खरं सांगू का, त्या मॅगझिनच्या कव्हर पेजपेक्षा रिअलमध्ये तुम्ही खूप जास्त हँडसम दिसता आणि ही तुमची बॉडी. ईशाची ट्रेन शौर्यला पाहून सुसाट वेगात सुटली होती. पण तिचं बोलणं ऐकून इकडे नंदिनी मॅडमच्या कपाळावर मात्र आठ्या जमा होत होत्या. शौर्यचं कौतुक तेही ईशाच्या तोंडून तिला काही पचत नव्हतं. ईशू, त्याला उशीर होतोय आणि आपल्याला सुद्धा, तू चल बरं इथून. नंदिनीने ईशाचा हात पकडला आणि आता तिला ओढतच आतमध्ये घेऊन जाऊ लागली. शौर्य विचित्रपणे नंदिनीकडे पाहत होता. त्याने नकारार्थी मान हलवली आणि ऑफिसला जाण्यासाठी गाडीचा दरवाजा उघडला. तेवढ्यात मागून ईशाचा आवाज आला. तसं त्याने वळून तिच्याकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर थोडासा गोंधळ होता. जीजू, एक बोलायचं होतं, बोलू का? ईशा थोडीशी दबकत आणि इकडे तिकडे पाहत म्हणाली. त्याने दोन्ही हात खिशात टाकले आणि तिला नजरेनेच बोल असा इशारा केला. ते त्या दिवशी जे काही झालं ना, म्हणजे नंदू तुमच्यासोबत जे काही वागली त्यात तिचा खरंच काही दोष नव्हता. म्हणजे सगळं काही माझ्यामुळेच झालं, माझ्या चुकीमुळे तिचा गैरसमज झाला होता. प्लीज तुम्ही तिला माफ कराल का? ईशा त्याच्याकडे पाहत अपराधीपणाने म्हणाली. पण ईशाच्या तोंडून परत त्या दिवशीचा उल्लेख आला आणि त्याच्यासमोर तीच रात्र तरळून गेली. डोळ्यासमोरून सगळं झरझर करत निघून गेलं. माणसांनी खचाखच भरलेला तो हॉल, तिने मारलेली कानाखाली आणि त्यानंतर लगेच मीडियाचे सुरू झालेले कॅमेऱ्यांचे फ्लॅश. 2 दिवस शांत असणाऱ्या त्याच्या डोळ्यात पुन्हा तोच राग जमा झाला. डोळे लगेच लाल झाले. हाताच्या मुठीसुद्धा घट्ट आवळल्या गेल्या आणि तो ईशाला काहीही उत्तर न देता गाडीत येऊन बसला. रॉकी त्याचा तो अवतार पाहून पटकन आत आला आणि गाडी पुढच्या क्षणी सुसाट वेगात ऑफिसच्या दिशेने निघून गेली. ईशा मात्र हताशपणे गेलेल्या गाडीकडेच पाहत उभी होती. आजपर्यंत ती स्वतःला माफ करू शकली नव्हती, कारण फक्त तिच्यामुळे एवढा मोठा गैरसमज झाला होता.
आणि आधी नंदिनीच्या हातून आणि मग शौर्यच्या हातून त्या चुका घडल्या होत्या. तिला समजतच नव्हतं दोघांमधला हा गैरसमज कसा दूर करावा. तिने आज सुरुवात तर केली होती. खरं काय ते शौर्यला सांगितलं होतं, पण तो विश्वास ठेवेल की नाही यात जरा शंकाच होती. रॉकी आरशातून मागे शौर्यकडे पाहत होता. काही वेळापूर्वी नॉर्मल असणारा बॉस अचानक ज्वालामुखी बनला होता. त्यामुळे आता त्याच्या कपाळावर देखील घाम जमा झाला होता. कारण शौर्यच्या रागात त्याच्या आसपास असणारे माणसं आणि पूर्ण ऑफिस होरपळून निघत होतं. तो बाहेर पाहत कसा तरी आपला राग कंट्रोल करत होता. आजपर्यंत सगळ्यांना तो बोटावर नाचवत होता. त्याच्या एका इशाऱ्यावर सगळी कामं होत होती. कोणी आजपर्यंत मान वर करून त्याच्याकडे पाहिलं नव्हतं की कधी बोटसुद्धा उगारलं नव्हतं. पण या उलट तिने मात्र त्याच्या गालावर चपराक मारली होती, ज्याचा आवाज त्याच्या कानात अजूनही घुमत होता. काही केल्या त्याला ते विसरणं शक्य नव्हतं. तिच्या बाबांच्या तोंडून तिचा भूतकाळ ऐकून तो हँग झाला होता. तिने खूप काही सहन केलं होतं, त्यामुळे त्याच्याही नकळत तिच्याविषयी मनात एक सॉफ्ट कॉर्नर तयार होऊ पाहत होता. पण आज त्याचा भूतकाळ त्याला परत एकदा आठवला आणि सुकलेली जखम परत एकदा चिघळली होती. ईशाने दोघांमध्ये असलेला गैरसमज कमी करण्याचा प्रयत्न केला होता, पण खरंच ते बरोबर होतं का, की तिने नकळतपणे ठिणगी टाकली होती. ऑफिस आले तसं रॉकीने पटकन दरवाजा उघडला. तो ब्लेझर झटकत बाहेर पडला आणि बुटांचा टकटक आवाज करत आत शिरला. तो केबिनमध्ये आला तरी त्याच्या डोक्यातून ते जातच नव्हतं. त्याने तसेच डोळे बंद केले आणि पाठीमागे डोकं टेकवलं आणि त्याच्यासमोर आली ती रात्र. कथेचा भाग इथेच संपतो. उर्वरित भाग पुढील व्हिडिओमध्ये ऐकूयात. ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कॉमेंट करून तसं कळवा.